Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भाजपाच्या वतीने प्रचार पत्रकाचे कबणुर येथे वाटप. कबणुर तालुका हातकणंगले येथे लोकसभेचे महायुतीचे उमेदवार मान्य धैर्यशील माने यांच्या कबणुर येथे घरभेटी प्रचार दरम्यान मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचे चिरंजीव खासदार श्रीकांत शिंदे व धैर्यशील माने दादा यांच्या गृहभेटी दरम्यान मतदारांशी संवाद साधला व आशीर्वाद घेतले. यावेळी उपस्थित इचलकरंजी विधानसभा भाजप उपाध्यक्ष सुधीर पाटील, बूथ क्रमांक अठ्ठावीस प्रमुख संतोष यमगर्णी, वैभव दुधाने, विनायक यादव, सोशल मीडिया प्रमुख अभिजित हळदकर, ओम पाटील, शैलेश कांबळे, बाळासू कुंभार व इतर पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मतदारांचा धैर्यशील माने दादा यांना प्रचंड प्रतिसाद मिळाला. न्यूज चॅनल प्रतिनिधी सौ वंदना कोरेसह. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.